कसमादे परिसर विकास मंडळ संचलित विठेवाडी येथील डॉक्टर दौसो आहेर अनुदानित आश्रमशाळा येथे आज आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ज्योत्स्ना सूर्यवंशी, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका पुष्पा देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली योगासने, प्राणायाम आणि ध्यान सत्राचे आयोजन करण्यात आले. शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांनी योगाभ्यास करून शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक वृंद व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.